नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहतोय अतिशय कुरकुरीत मस्त भन्नाट असा नाश्ता जो फक्त एक वाटी रव्यापासून तयार होतो. चवीला अप्रतिम लागतो, लहान मुलांना खूप आवडेल, तर एकदा जरूर करून बघा. तर इथे हा नाश्ता बनवण्यासाठी मी एक वाटी जाड रवा घेतलेला आहे. जाड रवा किंवा बारीक रवा कुठलाही वापरू शकता. मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचा, त्याच वाटीने अर्धी वाटी दही टाकायचं आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे. प्रमाण अगदी योग्य आहे, जास्त पाणी वापरू नका. अर्धी वाटी दही, अर्धी वाटी पाणी टाकायचं एक वाटी रव्यासाठी. हे छान मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, इतपत पातळ आहे, यापेक्षा जास्त पातळ करायचं नाही आहे. आता याला छान असं झाकण लावून सेट होण्यासाठी आपल्याला 15 ते 20 मिनटं सेट होण्यासाठी बाजूला ठेवूयात. तोपर्यंत चटणी वाटूयात. तर इथं मी मस्त अशी झणझणीत पुदिन्याची चटणी वाटणार आहे. त्यासाठी इथे पुदिना घेतलेला आहे, साधारण एक वाटी पुदिना आहे. आता यामध्ये 2 चमचे फुटाण्याची डाळ टाकायची आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकायच्यात आवडीप्रमाणे. त्यानंतर थोडंसं आलं टाकलेलं आहे. आता यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. आणि ही चटणी आपल्याला छान अशी बारीक आणि कमीत कमी पाणी टाकून वाटून घ्यायची आहे. एक 2 ते 3 चमचे पाणी टाकून मी घट्ट अशी चटणी वाटून घेतलेली आहे. तर चटणी आपल्याला घट्टच हवी आहे. तर हा नाश्ता आपण ज्यामध्ये सेट करणार आहोत तर इथे मी वाट्या घेतलेल्या आहेत एकसारख्या आणि यामध्ये तेल टाकून आपल्याला हे व्यवस्थित तेलाने ग्रीस करायचं आहे. म्हणजे हा जो नाश्ता आहे तो अगदी व्यवस्थित वाटीतनं बाहेर येईल, अजिबात चिकटणार नाही. आता ते एका प्लेटवर मी या वाट्या ठेवून घेतलेल्या आहेत या पद्धतीने आणि त्याचसोबत मी साईडला एक मोठं पसरट असं पॅन घेतलेलं आहे, त्यात भरपूर पाणी टाकलेलं आहे आणि एक स्टँड त्यावर ठेवलेला आहे आणि गॅसवर ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. तोपर्यंत इथे आपला रवा पण छान असं जे एक्स्ट्राचं पाणी होतं ते शोषून घेतलेलं आहे आणि बऱ्यापैकी छान घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, पाणी टाकायचं नाही यामध्ये. आता याचे 2 समान हिस्से करून घ्यायचे आहेत आपल्याला. इथे मी 2 समान असे याचे हिस्से करून घेतलेले आहेत. आता एका पहिल्या बाऊलमधल्या ज्या रव्या मिश्रणामध्ये आपल्याला पाव चमचा इनो फ्रूट सॉल्ट टाकायचा आहे. तर इथं लेमन फ्लेवरचं इनो घेतलेलं आहे मी, पाव चमचापेक्षा जास्त टाकायचं नाही, पाव चमचा छोट्या चमच्याने पाव चमचा मी इथे इनो फ्रूट सॉल्ट टाकलेला आहे. व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झाल्यानंतर ना आता ज्या वाट्या आहेत आपल्या तेल लावून तयार झालेल्या त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. तर इथं थोडं थोडंसं मिश्रण आपल्याला टाकायचं आहे, अगदी अर्धी वाटीपेक्षाही कमी हे मिश्रण आपल्याला यात टाकायचं आहे, कारण यात आपल्याला 2 लेअर द्यायचे आहेत आणि प्लस चटणीचा देखील लेअर असणार आहे यासाठी. तर इथं व्यवस्थित एकसारखं एकसमान मी तिन्ही वाट्यांमध्ये टाकून घेतलेला आहे. आणि आता ही वाटी जी आहे, ही प्लेट आहे, ही आपल्याला या उकळत्या पाण्याच्या स्टँडवर ठेवायचं आहे आणि यावर झाकण लावून 5 ते 7 मिनटं हे छान हाय फ्लेमवर वाफवून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवर 5 ते 7 मिनटं वाफवून घेतल्यानंतर आपण आता एकदा चेक करूयात. हे अगदी मस्त टमटमीत फुगलेले आहेत, छान वाफले गेलेले आहेत. आता यावर ही जी चटणी आहे ही चटणी लावायची आहे. तर ही चटणी आपल्याला अशी घट्ट ठेवायची आहे, जेणेकरून छान असं याचा दोन भाग होतील. यासाठी आपल्याला ही चटणी घट्टच ठेवायची आहे. चटणी लावून झालेली आहे. आता दुसरं जे आपलं मिश्रण होतं त्यामध्ये पण मी तेवढंच म्हणजे पाव चमचा इनो फ्रूट सॉल्ट टाकून घेतलेला आहे आणि लगेचच मिक्स करायचं आहे. आणि हे रव्याचं मिश्रण आता आपल्याला या चटणी टाकलेल्या मिश्रणावर आपल्याला एक 2-2 चमचे टाकून घ्यायचं आहे. वाटी पूर्ण भरायची नाही आहे आपल्याला. जर वाटी पूर्ण भरली तर मिश्रण हे वाफल्यानंतर ना फुगतं, त्यामुळे ते अजून वर येऊ शकतं. त्यामुळे आपल्याला थोडंसं कमीच मिश्रण यामध्ये टाकायचं आहे. तर इथं व्यवस्थित भरलेलं आहे. उरलेलं मिश्रण मी छोट्याशा वाटीत टाकलेलं आहे आणि ते पण आपण पुन्हा झाकण लावून याला 5 ते 7 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. मस्त असं याला टोटली 12 ते 15 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. आता मी एक टूथपिक टाकून चेक करते आहे, तर टूथपिक मस्त क्लीन आलेली आहे, म्हणजे नाश्ता इथं आपला तयार झालेला आहे. संपूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि मगच डिमोल्ड करायचा आहे. गरम गरम असताना जर तुम्ही डिमोल्ड केला तर अजिबात हा नाश्ता बाहेर येणार नाही, तुटून जाईल. त्यामुळे संपूर्ण थंड करायचं आहे आणि मग डिमोल्ड करायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी इझिली हे बाहेर आलेलं आहे, अजिबात वाटीला चिकटलेलं नाही आहे. दुसरं देखील मी तुम्हाला याच पद्धतीने काढून दाखवते, ते पण अगदी सुरी वगैरे कशाच्याही मदतीशिवाय मी हे करते. हाताने आपल्याला या पद्धतीने त्याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत हलक्या हाताने आणि लगेचच त्याला टॅप करायचं आहे, म्हणजे हा नाश्ता अगदी इझिली बाहेर येतो. बघू शकता मस्त असं बाहेर आलेला आहे आणि खूप छान स्पॉन्जी असं झालेला आहे. खाताना मस्त लागतो, कारण यात हिरवी चटणी आपण स्टफ केलेली आहे यामुळे. आता याला आपण मस्त असा तडका देणार आहोत. तर त्यासाठी इथे मी नॉनस्टिकचं पॅन घेतलेलं आहे. यामध्ये एक 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये मोहरी टाकायची आणि मोहरी अगदी छान तडतडेपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. तर मोहरी जी आहे ती छान तडतडून घ्यायची आहे आणि जर कढीपत्ता असेल तर कढीपत्ता बारीक चिरून यावर तुम्ही टाकू शकता, म्हणजे अजून छान फ्लेवर येईल. आता हा जो नाश्ता आपण बनवलेला होता तो आता यावर आपल्याला व्यवस्थित असा छान भाजून घ्यायचा आहे, फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे छान कुरकुरीत होतो. तर एक बाजू मस्त अशी शेकली गेलेली आहे, तर दुसरी बाजू पण आपण याच पद्धतीने मस्त अशी फ्राय करून घेणार आहोत. दोन्ही बाजूने याला मस्त उलटपुलट करून तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याला शेकून घेऊ शकता. थोडासा डार्क रंगावर देखील शेकून घेऊ शकता. तर इथं आपला मस्त भन्नाट असा हा नाश्ता तयार झालेला आहे. फक्त एक वाटी रव्यापासून आपण बनवलेला आहे, अतिशय कमी साहित्यात तयार होतो. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या चटकदार चटपटीत अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.